श्री स्वामी समर्थ दोस्तो. तर बघा किती छान लाडू आहे. विचारात पडल्यानं कसले लाडू आहेत, तर हे रव्याचे लाडू आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने खूप छान आणि अगदी सरळ सोप्या पद्धतीचे हे रव्याचे लाडू आहेत. तुम्ही बघू शकता याचं ते जे दिसायला इतके सुंदर आणि टेस्ट जबरदस्त. तुम्ही नक्की ट्राय करा हे कसे बनवायचे ते. तर चला मग बघूया कसे बनवायचे हे लाडू. बेसन आपलं रव्याचे लाडू आणि त्या अगदी सोप्या पद्धतीने काही टिप्स आणि ते चला मग बघूया काय करायचं या रव्याच्या लाडूंना. तर हे रव्याच्या लाडूंना आधी आपण कढाई गरम करूया. त्याच्यात थो तूप थोडंसं तूप टाकू आणि आपला रवा जो जेवढा आपण रवा घेतलेला आहे तेवढा लाडू तूप टाकायचा आणि तेवढा तो रवा भाजून घ्यायचा. कलर चेंज नाही होऊ द्यायचा, फक्त असं चेंज व्हायला लागला का त्याच्या आधी गॅस बंद करायचा. हे बघा आता इथं मग तूप माझं गरम झालेलं आहे आणि आता मी याच्यात रवा टाकते. आणि रवा हा मी जवळजवळ अर्धा किलोला थोडासा कमी आहे आणि अर्धा किलो रव्याला अर्धा किलो तूप भरपूर होऊन जातं, म्हणजे थोडंसं जास्तच होतं, पण मग अर्धा किलो तू तूप धरून घ्यायचं आणि थोडं थोडं टाकायचं, एकदम तूप टाकायचं नाही, नाही तर मग लाडू नाही शिरा होईल. तर मग चला हे मी लाडू आता भाजून घेते मस्त. आपलं सॉरी रवा मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचा आणि हे जे तुपामुळे हे गोठळ्या होतात ना ह्या बी कमी करत जायच्या आणि मस्तपैकी चाळून आणि गॅस थोडा मोठा ठेवला तरी गॅस थोडासा मोठा ठेवला तरी चालेल, पण मग मस्त भाजला जायला पाहिजे. अगर तुम्हाला वाटेल की खाली चटकून जाईल वगैरे तर मग कमी गॅस ठेवायचा, मिडियम गॅस ठेवायचा. मिडियम गॅसवर मस्तपैकी भाजून घ्यायचा. थोडासा वेळ लागेल पण मग एकदम भारी भाजला जाईल. आणि या पद्धतीने मी मस्तपैकी भाजून घेईल. वास इतका सुगंध वास सुटलेला आहे ना, तुम्ही लोका विचार, खूप छान वास सुटलेला आहे लाडूंचा. तर हे बघा मस्तपैकी आता मी हे भाजून घेतला आणि हे बघा मी अजून थोडासा वेळ भाजेल, कारण मला ना थोडासा हे वाटतोय, तर मग अजून थोडा वेळ भाजेल आणि मस्तपैकी हे करून घेईल.
तुम्ही जेवढा लाडूंना व्यवस्थित भाजणार ना रवा, तेवढा छान लाडू येतात, मस्तपैकी येतात. आणि हे बघा, आणि आपल्या भाजण्यावरच खरं लाडूचं डिपेंड टिकलेलं असतं, कारण की मग तो कच्चा लागत नाही, असं चिप चिपचिप होत नाही आणि एकदम खायला म्हणजे तोंडात टाकतात त्या लाडूंचं पाणी व्हायला पाहिजे. हे बघा मस्तपैकी आता हे माझा भाजला गेला, मी तो काढून घेतला. आणि आता इथं मी ना मैदा टाकेल. जवळजवळ मी अर्धा किलोला ना अर्धी वाटी मैदा घेतला, म्हणजे नॉर्मल मैदा घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा आहे. मी सांगते ना तुम्हाला, मी आता अर्धा किलो रवा घेतला ना, हा बघा अर्धीच वाटी मैदा आहे आणि थोडासा मैदा घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा आहे. आणि हा मेन म्हणजे ना तुम्ही उन्हाळ्यात पण खाऊ शकता, त्याने त्रास त्रास वगैरे काही होणार नाही. खास उन्हाळ्यासाठी हे लाडू आहेत. आणि मस्तपैकी हे भाजून घ्यायचे आणि याच्यात जास्त ड्रायफ्रूट वगैरे नाही टाकायचे तर आपल्याला, म्हणून मग हे बघा मस्तपैकी आता हा पण मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचा. मस्तपैकी जसं आपण रवा भाजला सेम त्या तीच प्रोसेस आहे आणि एकदम. आणि हे प्रमाण लक्षात ठेवा, तुम्ही अर्धा किलोला अर्धी वाटी मैदा घ्यायचा. अर्धा किलो कधी रवा घेतलेला आहे तुम्ही तर त्याला अर्धाच वाटी मैदा घ्यायचा आहे. माझी छोटी वाटी होती अर्धा किलो अर्धी वाटी. तरी बघा इथंही मस्तपैकी हा भाजला गेलेला आहे, हा मी आता काढून घेते. हे बघा भाज मस्तपैकी, हे बघा लागत नाही आहे, मस्त चिपचिप पण नाही होते आणि मस्तपैकी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. हा कलरचे मस्तपैकी हा कलर आलेला आहे. आता इथे मी थोडंसं तूप घेतलं आणि त्याच्यानंतर चाळोली येते ना ती ती टाकून भाजून घेते. इथं ऑप्शनल आहे, तुम्ही अगर कच्ची टाकणार तर कच्ची टाका, भाजलेली टाकणार तर भाजून म्हणजे तुपात थोडंसं कळसून घ्यायची. हे बघा आता इथं मी रवा मैदा माझं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग चारोळी पण टाकले आणि त्यानंतर पिठी साखर आहे. पिठी साखर मी अर्धा किलोला अर्धी किलो पिठी साखर घेतलेली. तुम्ही तुमच्या चवीनुसार गोड तिखट किती घ्यायचं ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. जसं आपण लाडू रवा या रव्याचे लाडू करा, मैद्याचे करा या बेसनाचे कुठलेही लाडू करा, जेवढं आपण पीठ घेतो तेवढंच पिठी साखर पण घ्यायची, म्हणजे मग चव बरोबर येते ना, जास्त गोड होता ना जास्त पिके होता, एकदम परफेक्ट प्रमाण होतं हे. आणि मी माझं हेच प्रमाण आहे, मी याच प्रमाणात नेहमी घेते. मग मी कुठलेही लाडू बनवायचे असो मला, मी हे प्रमाण माझं फिक्स असतं. कारण की ना त्याच्याने काय होतं ना, ते लो गोड होतात ना तिखट होतात, आपलं सॉरी, ना जास्त गोड होतात ना जास्त पिके होतात, मिडियममध्ये येतात ते आणि आपल्याला परफेक्ट गोड हा प्रमाण भेटतो. नाही तर एखाद्या वेळेस काय होतं, खूप गोड होऊन जातात, ते खाल्ले जात नाही आणि खूप पिके झाले तेही खाल्ले जात नाही. मग हा प्र प्रश्न पडतो. आता कमी गोड झाले तर आपण फोडून नवीन पिठी साखर टाकून ते परत बांधू शकतो. पण जास्त गोड झाल्यावर काय करणार? काहीच होऊ शकत नाही. हां, मग परत आपल्याला मैदा परत भाजा, मग तो टाका, मिक्स करा आणि मग तो हे करा, ते होतं. आता इथं मी तूप गरम केलेलं आहे आणि थोडं थोडं तूप टाकेल मी. तसं मी अर्धा किलो तूप घेतलेलं आहे आणि जसजसं मी आता थोडं थोडं तूप टाकेल, एकदम सगळं तूप टाकणार नाही. कारण की काय होतं, एकदम सगळं तूप टाकलं तर आपल्याला तो अंदाज समजत नाही की किती नेमके तूप पाहिजे आपल्याला. तर मग त्याच्यासाठी थोडं थोडं तूप टाका. म्हणजे आपल्याला थोडं टाकायचं, बघायचं आपल्याला अजून किती, तर थोडं थोडं तूप टाकायचं आणि ते मिक्स करत जायचं. थोडं टाकायचं, मिक्स करायचं, थोडं टाकायचं, मिक्स करायचं. आणि सहसा तर ना अर्धा किलोला बी कमी तूप लागतं, पूर्ण अर्धा किलो तूप लागत नाही, त्याच्यापेक्षा कमीच लागतं. पण मग थोडं थोडं टाकलं म्हणजे मग कसं आपल्याला अंदाज येतो की आपल्याला किती लागणार आहे आणि किती नाही लागणार आहे. हे बघा, इथं मी मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते आणि जे बघू शकता तुम्ही, मी एकदम हे करे. आणि आता मी ना लाडू बांधून बघेल, अगर व्यवस्थित बांधला गेला तर मग मी तूप नाही टाकणार आता. पण मग बघू आता हे कसं होतं. तसं माझं तर आता जसं हातात मी घेते तसं मोकळं मोकळं होतं आहे, अजून मला तूप लागेल. हे बघा, पण मी आता हे ना सगळं कसं हाताने व्यवस्थित सगळं मिक्स करून घेईल. जसं तू तूप आहे, मैदा आहे, रवा आहे, आपला पिठी साखर आहे, ते सगळं एकदम मिक्स करून घेईल सगळं आणि मग मी टेस्ट बघेल की आपल्याला लागणार किती आहे तूप आणि लागेल का नाही लागणार. आता हे बघा, मी आता असं साईडला करून घेते आणि मग नंतर मग आता मला वाटतं गरज नाही आहे आता तुपाची, बरोबर झालेलं आहे. म्हणजे मला अर्धा किलोला थोडंसं कमी लागलं तूप, म्हणजे जवळजवळ पावशेरला थोडं वरती एवढं तूप लागलं. हे बघा, मस्तपैकी लाडू आपले बांधले जातात, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. हे बघा झाले. हे बघा, मस्तपैकी गोल लाडू येत आहे.
आता मी तुम्हाला लाडू सगळे बांधून दाखवते. हे बघा, हे बघा किती छान झाला बघा. हे बघा किती सुंदर लाडू आला आणि पांढरं शुभ्र आला. आपण कारण की आपण जास्त कलर बदलत नाही, तो पण तेवढा मा लवा रवा भाजला नव्हता म्हणून मग ते बघा मस्तपैकी आलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता किती छान येतात लाडू आणि दाबायला अगदी सोप. हां, अगर तुमचे लाडू बांधले जात नाहीये तर तुम्ही थोडंसं तूप टाकून, तूप थोडंसं गरम करून ते टाका आणि मग बांधा. एकदम छान लाडू बांधले जातील. हे बघा तुम्ही बघू शकता. <coughs> तुम्ही बघू शकता किती छान बांधले जात आहेत लाडू. अगदी सोप्या पद्धतीने, जास्त मला जोड बी लावायची गरज येत नाही, ते आपोआप वळत आहेत आणि छान येत आहेत लाडू. खूप सुंदर लाडू येत आहेत. मला तर खूप मजा येते आहेत लाडू बांधायला. ते माझ्या हाताला खूप गरम बी लागतंय आणि ते चिटकतंय हाताला. हे बघा मस्तपैकी बांधले गेले लाडू किती छान येत आहे हो. हे बघा ह्याच पद्धतीने मी आता सगळे लाडू बांधून घेते आणि हे बघा इथं माझे सगळे लाडू बांधले गेलेले. तुम्ही बघू शकता किती छान लाडू झालेले. थोडीशी साईज मी मोठी ठेवली लाडूंची, तुम्ही पाहिजे तर छोटे पण बा, बा करू शकता. मी थोडेसे मोठे मोठे घेतल्यामुळं माझे कमी लाडू बसले. तर हे बघा तुम्हाला मी आता एक फोडून दाखवते किती छान आलेलं आहे. बघा किती छान आहे, आतमध्ये पण किती सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गोड ना जास्त गोड झाले ना जास्त पिके, एकदम मीडियम साईजमध्ये आले. टेस्ट बी एकदम जबरदस्त आले. मी तर लगेच खाऊन पाहिले. तर तुम्ही ट्राय करा आणि आवडले असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.